नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पिंपळगाव रेणुका इथं मीरा मिरचीचा प्लॉट बघायला आलो आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. अमोल अमोल कोतळकर, वालसा सावंगीमध्ये ते आलेलो आपण प्लॉट बघण्यासाठी.
तुमचं नाव सांगा.
प्लॉट एक नंबर आहे. मीरा जात आहे आर्डोर कंपनीची, तिला चांगली ती जात, मार्केटला पण एक नंबर आहे, काही अडचण नाही.
हम्म. हां. हां.
कारण लवकर येणारी म्हणलं हीच जात आहे.
हम्म.
पंचेचाळीस ते पन्नास दिवसात चालू होऊ शकते ती.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे हिच्यावर फुलाची संख्या पुन्हा चांगली असते, मार्केटमध्ये एक नंबर चालणारी जाते.
हम्म. हम्म. हम्म.
तर शेतकऱ्यांना लावली तर काही अडचण नाही.
बरं, आता ही व्हरायटी तुम्ही तुमच्या क्षेत्रात सुद्धा लावलेली आहे, तुम्ही याच्यासोबत अनेक अदर व्हरायटी पण लावलेली आहे, त्या दोन्हीमध्ये तुम्हाला फरक काय सांगता येईल? काय तुम्हाला काय वाटलं व्हरायटीमध्ये?
बरोबर. ही जात लवकर येणारी आहे.
हम्म.
ही तर डायरेक्ट पंचेचाळीस दिवसात चालू होते.
हम्म. म्हणजे ह्याचा फायदा असं लवकरात लवकर शेतकऱ्यांना माल देण्यासाठी, उत्पादन रेटमध्ये भावात गावायसाठी एक नंबर.
भावा भावात वाढ हा लवकर जर आपण लावली समजा तर भावा तेजीत येऊन जाते ती, काही अडचण नाही.
हा. हम्म. हम्म, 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 हम्म. आणि अ, माल कडक असल्यामुळं लांब वाहतुकीला ते ल- चालते, एक्सपोर्टला पण एक सुपरमध्ये जात.
एक्सपोर्टमध्ये जाते, एक्सपोर्ट सुपरमध्ये सुपरमध्ये चालते. हो, काही अडचण नाही.
ओके ओके ओके. आता इथून पुढे ही व्हरायटी लावणार काय?
हो, लावणार आहे.
इतर शेतकऱ्यांना काय सांगणार?
इतर शेतकऱ्यांना हे सांगणार की जात चांगली आहे बा, लावून बघा तुम्ही, काही अडचण नाही.
हा, ओके. तुम्ही लावलाय, तुम्ही समाधानी आहे काय?
हो, समाधानी आहे.
हा, ओके.